नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी गंगा ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज आपला गांडूळ खत वसमत येथे जात आहे. वसमत, जिल्हा हिंगोली. हळदीसाठी आज गांडूळ खतं जाणार आहे. एक टन गांडूळ खताची पॅकिंग झालेली आहे, तरी तुम्ही पाहू शकता. नंबर एक क्वालिटीचा गांडूळ खत, अगदी चहाच्या पत्तीसारखा दिसणारा हा गांडूळ खत एक टन आज हळदीसाठी जात आहे. वसमत, जिल्हा हिंगोली. जर तुम्हाला हवा असेल तर संपर्क साधा. खाली दिलेल्या कॅप्शनमध्ये आपण नंबर व आपला सर्व पत्ता आहे, किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता तुम्ही. अगदी शेतीसाठी उपयुक्त हा खत, गांडूळ खत एक टन जात आहे. धन्यवाद.